हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मजेत असाल? खूप म्हणजे खूप अशी थंडी वाढलेली आहे. आमच्या नाशिकला तर खूप सारी अशी थंडी आहे आणि बाहेर बघा तुम्हाला अशी पिंकी शेड दिसते ना, तर खरंच अशी गुलाबी थंडी आहे. आणि तुमच्याकडे आहे की नाही? आमच्याकडे तर खूप थंडी आहे बाबा. 6 वाजले की इतका अंधार पडतो, असं वाटतं की 7-8च वाजलेले आहेत की काय. मस्त फ्रेश झाली आणि छान असं बॉडी लोशन लावून घेतलं. बॉडी लोशन लावलं आणि मस्त जर्किंग घालून घेतलं. म्हटलं चला आता आपल्या कामाला सुरुवात करूया. पहिल्यांदा चहा ठेवला आणि चहा ठेवला म्हटलं त्या वेळेमध्ये काय करायचं, तर छान अशी ती भरलेलीच असते भांड्यांनी, तर ती वाटच बघत असते कधीही मला छान ट्रॉलीमध्ये ठेवेल, कारण त्यांना पण थंडी वाजत असेल कदाचित ना. तर मग छान सगळे भांडे मी ट्रॉलीमध्ये ठेवून घेतले आणि आरुषचं चाललं होतं इथे मी चहा ओतून बघू का, त्याचं सध्या खूप चालू असतं, पण एखाद्या दिवशी उगाच अंगावर सांडला वगैरे तर उगाच वाढवा आणि नंतर मग काय मलाच बोलणे ऐकायला लागतील, तू काय करत होती असं. त्यापेक्षा नको म्हटलं रे बाबा. त्यानंतर हे आम्ही आज आणलेलं आहे नवीन लायटर. तर 2 लायटर आहे, मध्येच चालतात मध्ये बंद पडतात. मग एक नवीनच घेऊन आली आणि आरुष सांगतोय की मी त्याचं ओपनिंग केलेलं आहे. तर त्याने छान असं काढलं, चेक केलं आणि मग म्हटलं आता याने ओपन केलंच आहे तर बघूयात. मग एकदा छान पेटवून बघितला गॅस आणि नंतर ते म्हणजे दोनदाच पेटवला गॅस, तरी पण ते असं गरम लागत होतं. मग मी आरुषला म्हटलं बघ किती गरम लागतंय. मग थोडीशी मस्ती झाली आणि छान चटका बसत होता बरं का लगेच. तर आम्ही सगळ्यांनी असा चहा पिऊन घेतला आणि आम्हा सगळ्यांना साय आवडते बरं का चहावर. तुम्हाला आवडते का? मला आणि आरुषला तर खूप आवडते, त्याच्या पप्पांना पण आवडते, पण ते रेअरली कधीतरी घेतात. पण मी आरुष आम्ही घेतो. पण त्यामुळे काय होतं मग तूप होत नाही आणि मग विकत तूप आणावं लागतं. तर मग कधी खातो, कधी मग तुपासाठी साचवतो. तर सध्या आहे ना तूप सगळं संपत आलेलं आहे, थोडंच राहिलंय. त्यामुळे सगळं लक्ष माझं तुपाकडेच आहे की कधी माझी साय साचेल आणि छान असं तूप मी बनवेल घरगुती. तर किराणा थोडासा भरलेला आहे, तर आहे ना मला ते सगळं छान असं ठेवायचं आहे. थोडं इकडे थोडं तिकडे असं थोडं सामान झालेलं आहे. म्हटलं चला आज आपण आहे ना थोडं लक्षच घालूया. आणि सायंकाळच्या वेळेला ना माझ्याकडनं खूप सारी अशी कामंही आवरली जातात बरं का. मला अजिबात कंटाळा येत नाही संध्याकाळी, पण दुपारच्या वेळेमध्ये मला कामं आवरायला इतका कंटाळा येतो की बस रे बस. पण 5-6 वाजले की मी खूप सारी कामंही आवरते. दुसऱ्या दिवसाची जी पण काही असतील कामं की करून ठेवायची, तर ती पण माझ्याकडनं आवरली जातात. मला ही सायंकाळची वेळ खूप आवडते, सकाळची पण नाही आवडत. सकाळी पण खूप गर्दी गर्दी असते, स्वयंपाक, भांडे वगैरे सगळंच असतं. त्यानंतर दुपारी ना खूप कंटाळा येतो, सकाळपासून आवरलेलं राहतं आणि संध्याकाळी मग काय फक्त स्वयंपाक बनवायचा असतो. छान पूजा वगैरे झाली की फक्त स्वयंपाक करायचा असतो. त्यामुळे मग छान वाटतं मला संध्याकाळच्या वेळेला.
मग मी त्या वेळेमध्ये इतकी कामं करून घेते, दुसऱ्या दिवसाची पण थोडीफार कामं करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी थोडं कामाचा लोड कमी येण्यासाठी. एखादा डबा किंवा पंचपात्री वगैरे रिकामी झाली ना, मी तेव्हाच्या तेव्हा ती घासून वगैरे ठेवते. नेक्स्ट टाईम आपल्याला कामं येते. तर मला डब्यामध्ये ना तांदूळ भरून ठेवायचे आणि जी काही पंचपात्री होती ना, त्यामध्ये मस्त साखर भरून ठेवली. कारण मग ह्या डब्यामध्ये थोडी, त्या डब्यामध्ये थोडी, त्यापेक्षा एकाच ठिकाणी ती पूर्ण राहील आणि एका डब्यामध्ये छान असे तांदूळ राहतील. तर त्यामुळे मग छान ते घासून घेतलं. मग म्हटलं चला अजून खूप वेळ आहे, तर स्वयंपाक पण इतका लवकर करायचा आणि जेवण उशिरा असतं, गार पण पडतं, थंडी पण आहे. थंडीच्या दिवसामध्ये ना गरम-गरम जेवण करायला छान वाटतं, नाहीतर इतकं म्हणजे जेवणच करूशी वाटत नाही. तर त्यामुळे मी वेळेवर स्वयंपाक हा बनवते. त्यानंतर मी जे काही तांब्याचं भांडं आहे ना आमचं पाणी पिण्याचं, मग ते घासलं. ते घासता-घासता म्हटलं, "अरे उद्या तर गुरुवार आहे, तर उद्या पूजा राहील, तर चला तांबे तांबे धुवून ठेवूयात, ताट धुवून ठेवूयात." आणि परत म्हटलं चला देवाची सगळी छोटी-छोटी भांडे घासून घेऊयात. आणि श्लोक आहे ना 3 वाजेपासून झोपलेला होता. संध्याकाळी 6:45 वाजता तो उठलेला आहे. खूप वेळ झोपला तो, दुपारी कधी झोपत नाही, पण तो गाडीवर आम्ही जर कुठे गेलो तर झोपतोच. तर मी आज आहे ना बाहेर गेली होती. माझं शिलाई मशीन आहे ना, तर त्याची टीप अशी लूज पण येत होती आणि दोरा पण खूप वेळा तुटत होता. म्हटलं चला याला सर्व्हिसिंगला टाकूयात. आणि दिवाळी झाली आहे, नवीन कुर्ती आहे, परत साड्या आहेत, त्या पिको फॉल करायच्या आहे, काही ड्रेसेस आहे अल्टर करायचे आहे. असे खूप सारे कपडे ना हे अल्टर करायचे आहेत, खूप सारे ड्रेसेस आहेत आणि घालायला गेलं ना मग हा ड्रेस फिट बसत नाही, तो बसत नाही, तर असं झालेलं आहे. मग म्हटलं चला पहिल्यांदा आज आहे ना आपण शिलाई मशीन ही सर्व्हिसिंगला टाकून येऊयात. मग तिकडे गेलो होतो तर हा शहाणा झोपला गाडीवर आणि गाडीवर झोपल्यावर मला अजिबात गाडी चालवता नीट येत नाही, कंटिन्यू त्याच्याकडे लक्ष असतं. तर अशी छान मी सगळी देवांची छोटी-मोठी सगळी भांडी ही घासून घेतली. आरूचे आणि श्लोकचे ब्लेझर आहे ना, मी ते छान असे हँग करून ठेवलेले आहेत. भरपूर ड्रेसेसला ब्लेझर येतात आता, तर मग छान तिथं हँग करते. तर तो त्या दिवशी बर्थडेला गेला होता, तर तेव्हापासून ते ब्लेझर तसंच पडलेलं होतं. तर मग ते छान हँग केलं. आणि गोलूला त्या काल खूप असे टेडी खेळायची इच्छा होती, तर ते टेडी काढले, तर खेळणं बाजूला राहिलं आणि भलतंच त्याचं वेगळेच खेळणी खेळायला लागला. तर मग ते पण ठेवून दिलं. त्यानंतर छान दिवाबत्ती करायला घेतली. तर संध्याकाळी असा घंटानाद हा घरात झालाच पाहिजे. छान निगेटिव्हिटी दूर होते आपल्या घरातली, छान पॉझिटिव्ह वाटतं. तर सकाळ संध्याकाळ घंटानाद ही झालाच पाहिजे, घंटी ही वाजवायचीच वाजवायची. दिवाळीचा फराळ तुमचं संपलं का? आमचं काही अजून संपलेलं नाहीये. ह्या पिशवीमध्ये थोडं, तिकडे थोडं, ह्या डब्यामध्ये थोडं, त्या डब्यामध्ये थोडं, तर असं आहे. तर आज मी ते सुद्धा चेक करून घेतलं. सगळं एका डब्यामध्ये ठेवलं आणि बाकीचे डबेसुद्धा घासून घेणार आहे. तर ते मोकळे करून ठेवलेले आहेत. उद्या छान घासून घेईल. श्लोकने उठल्यापासून काही खाल्लं नव्हतं. फक्त 2-3 काजू बदाम दिले होते मी त्याला खायला. तर त्याला भूक लागली म्हणून मग त्याला छान असं दूध दिलं. थोडीशी साखर टाकत असते, खूप नाही पण थोडी गोड दूध देत असते. सध्या माझा फोकस फक्त एकाच गोष्टीकडे, कधी माझं घरगुती तूप बनेल, तर मग छान अशी सायसुद्धा बाजूला काढते आणि काढली पण आणि भरपूर साचत आलेली आहे. अजून 8 एक दिवसामध्ये छान माझं तूप बनणार आहे. 7:30 7:45 वाजायला लागले होते. म्हटलं चला थोडासा स्वयंपाकाला धक्का देऊयात. मग भाजी काय बनवायची हा मोठा प्रश्न.
तर मग मम्मीला म्हटलं, "आज काय भाजी बनवतं?" त्या बोलल्या, "मस्त गरमागरम पिठलं बनव." आणि मग छान पिठलं बनवायला घेतलं. कांदा कापून घेतला आणि कांदा मी आज चक्क चाकूने कट केलेला आहे. मला कोणतीच भाजी ही चाकूने कापता येत नाही. फक्त कोथिंबीर सोडली तर. मी फक्त कोथिंबीर चाकूने कापते. बाकीच्या सगळ्या भाज्या ह्या विळीने कापते. कांदा, टोमॅटो तर मी चॉपरमध्येच कट करत असते. तर आज मी पहिल्यांदा कांदा हा चाकूने कट केलेला आहे आणि मला तो छान कटसुद्धा करता आला. नंतर हिरवी मिरची पण कट केली. मग छान असं कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. पहिल्यांदा जिरा मोहरीचा तडका दिला, मिरची टाकली आणि नंतर कांदा टाकला. कांदा टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं असतं. कांदा ब्राऊन होईपर्यंत एका बाजूला डाळीचं पीठ घेतलं, त्यात पाणी टाकलं आणि छान मिक्स केलं. नाहीतर मग गठुळ्या वगैरे राहतात आणि लगेच कढईमध्ये ओतून घेतलं. आणि हा सगळा स्वयंपाक माझा छान सासूबाईशी गप्पा मारत-मारत चाललेला आहे. छान आम्ही गप्पा मारत होतो. त्यानंतर कोणती भाजी बनवण्याच्या आधी मी पहिल्यांदा पीठ मळून ठेवते, नंतर भाजीला फोडणी देते. म्हणजे पीठ छान असं भिजून राहतं आणि पोळ्या पण छान अशा फुगतात, मऊसूद होतात आणि मग छान अशा पोळ्या मी बनवून घेतल्या. मम्मी पप्पा आले की घर भरल्यासारखं वाटतं, नाहीतर मग असं एकटं-एकटंच राहतो आपण आणि ती एकटेपणाची सुद्धा सवय झालेली आहे. पण ते येऊन गेल्यानंतर इतकं एकटं पुन्हा वाटतं आणि ते आले की पुन्हा असं वाटतं त्यांनी जाऊच नाही. आणि मुलांना तर इतका आनंद झालेला असतो की आमचे आजी-बाबा आले. मग ते जेवण असो, झोपणं, अंघोळ वगैरे सगळं ते आजी, आजी, बाबा, आजी, बाबा चालू असतं त्यांचं कंटिन्यू. आजी, बाबा आणि नातवंड तर यांच्यामधलं प्रेम आणि त्यांचं जे काही नातं आहे ना, तर ते एक वेगळंच असतं. माझ्या पोळ्या झाल्या आणि जी काही सकाळची भाकरी उरली होती ती छान तव्यावर गरम होण्यासाठी ठेवली. वाटलं तर खाणार किंवा मग दुसऱ्या दिवशी गायला किंवा कुत्र्यांना देईल, पण मग ती गरम करूनच मी देत असते. ती सवयच आहे मला. कोथिंबीर छान अशी स्वस्त झालेली आहे आणि म्हणून भरभरून अशी कोथिंबीर ही मी भाज्यांना सध्या टाकते. आणि मी संध्याकाळी जेव्हा स्वयंपाकाला लागते तेव्हाच मुलांना अभ्यासाला बसवते. माझा स्वयंपाक पण होतो आणि त्यांचा अभ्यास पण. मध्ये त्यांना काही वाटलं तर ते विचारायला येतात, नाही तर छान माझ्याजवळ बसून अभ्यास करतात. आणि श्लोकचं पण चालू असतं, मला टीचरनी होमवर्क सांगितला, कंप्लीट करून यायला लावलं. तर आरूमुळे तो सुद्धा होमवर्क करायला लागला. चहाचे भांडे घासून झाले की लगेच स्वयंपाकाचे, स्वयंपाकाचे झाले की जेवण झालं की लगेच जेवणाचे भांडे, असे संध्याकाळी 3-4 वेळा हे भांडे घासावेच लागतात. डब्बा थोडासा सुकला होता, मग झोपताना आता मी त्यामध्ये तांदूळ भरून ठेवेल. सकाळी आजीनी मॅगी आणली आणि संध्याकाळी बाबांनी आणलं आहे बिस्किट्स. तर मुलांचे खरंच लाडच लाड असतात. त्यानंतर श्लोक बघा कसा असा जवळ बसला होता अभ्यास करण्यासाठी आणि बाहेर यांची लंगडीची प्रॅक्टिस चालू आहे. आरुषला आहे ना थ्रो बॉल किंवा फुटबॉल, क्रिकेट वगैरे छान जमतं एकदम, पण लंगडी ही त्याने कधी घातलीच नाही. आणि स्कूलमध्ये त्याचे स्पोर्ट्स चालू आहे. तर टीचरनी ते बघितलं की याला लंगडी जमत नाही, त्यामुळे त्याला मुद्दाम त्याला लंगडीमध्ये त्याला पार्टिसिपेट करायला लावलं, जेणेकरून त्याला येईल. आणि मला हे खूप आवडलं टीचरचं. तर त्याची 2 दिवसापासून अशी छान प्रॅक्टिस चालू आहे आणि आजी आल्यामुळे ना, आजी तू बाहेर बस, मी प्रॅक्टिस करतो. तर असं चाललंय सकाळ संध्याकाळ. सकाळीसुद्धा तो 7 वाजता जर उठला, 7:30 पर्यंत प्रॅक्टिस करतो. मग आजीच त्याला अंघोळ घालते, कपडे घालते, मग आवरलं जातं त्याचं लवकर. आणि श्लोक तर विनाकारणच थकत होता, त्याच्या मागे फक्त पळत होता. म्हणूनच म्हणते आजी-बाबा असले ना तर मुलांचे खरंच खूप लाड होतात आणि ही मुलं तर खरंच मिस करतात. आणि एकदा आजी-बाबा जर आले तर तुम्ही जाऊच नका असंच त्यांचं असतं. आणि पप्पांना खायचा होता रगडा, जो काही ठेचा असतो तो, पण ते बोलले की मला रगडूनच हवा आहे तांब्याने. मग छान इथे मिरच्या घेतला, तव्यावर छान असं भरपूर तेल टाकलं, मिरच्या टाकल्या, थोडा लसूण टाकला आणि भरपूर मीठ टाकलं. भरपूर म्हणजे अंदाजानुसार मीठ टाकलेलं आहे. तांब्याने त्याला असं छान रगडून घेतलं. तर ह्या ठेच्याची, तर ह्या रगड्याची टेस्टच एक वेगळी असते. जे आपण मिक्सरमध्ये बारीक करतो ना चटणी, तर त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर, इतकी छान चविष्ट म्हणाल ना चटणी तर हीच असेल. आणि जिथे आपण एक पोळी खातो तिथे 2 पोळ्या हमखास खाणारच खाणार. आणि ज्याला भूक नसली तो सुद्धा जेवायलाच बसतो. कारण मी जेवणार नव्हती तरी मी जेवायलाच बसली होती. फक्त मला ठेचा खायचा होता आणि पिठलं खायचं होतं म्हणून मी जेवण केलेलं होतं. तर असा छान इथे आमचा ठेचा हा रेडी आहे. मी जेव्हा ठेचा बनवते ना तेव्हा मीठ कमी टाकते, तर मम्मी बोलल्या थोडं मीठ जास्त टाकायचं म्हणजे अजून चविष्ट होतं. आणि खूप दिवसांनी मी बनवलेला होता. तर आम्ही इथे छान मेथीची भाजी, पिठलं, त्याचबरोबर ठेचा आणि कांदासुद्धा कापला होता, चपाती आणि भाकरी. तर खूप पोटभर जेवण आम्ही केलं, कारण सगळे होते म्हणून पण जेवण जास्त गेलं. आणि त्याचबरोबर ठेचा सुद्धा होता. आणि पिठलं भाकर कोणाला आवडणार नाही, मला तर खूप आवडते. त्यात ठेचा आणि कांदा. तर छान असं जेवण केलं. जेवण झाल्यानंतर ही भांडी वाटच बघत असतात. जेवल्यानंतर तर इतकी थंडी वाजते ना का भांडे घासूशीच वाटत नाही. भांडे म्हणजे पाण्यामध्ये हातच घालूशी वाटत नाही, पण घासावी तर लागणार. कधी कधी वाटतं ना असेच ठेवूयात, पण खरकाटे भांडे ठेवू नयेत. संध्याकाळीच घासून टाकावेत आणि सकाळी टिफिन असतो ना, आणि जर भांडे असले ना तर मग सगळी कामाची लांबणच लागून जाते. त्यापेक्षा संध्याकाळचं संध्याकाळीच काम केलेलं बरं. थोडा उशीर होतो, थोडा कंटाळा येतो, पण ठीक आहे. पण संध्याकाळी करून ठेवलं की दुसऱ्या दिवसाची सुरुवात जी होते ती छान होते. ठेचा बनवला त्यामुळे तेल होतं ना ते सगळं असं इकडे तिकडे उडालेलं होतं आणि गॅसवर पण खूप असं तेलकट तेलकट झालं होतं. मग म्हटलं चला किचन वाटा पण घासूयात आणि गॅसला पण स्वच्छ करून घेऊयात. उद्या आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार, तर म्हटलं चला संध्याकाळी छान क्लीन करून ठेवूयात, म्हणजे सकाळी सकाळी छान पूजा होऊन जाईल. नाहीतर मग दुपार होते वगैरे. आणि मागच्या गुरुवारी पण माझी पूजा 12च्या आत झाली आणि उद्या पण आहे ना आता छान आवरलेलं आहे, तर बघू उद्या कधी होते काय. तर फायनली माझं इथं छान किचन क्लीन झालेलं आहे. त्यानंतर मी गेली हॉलमध्ये बघायला आणि उद्या आहे गुरुवार, तर उद्या सकाळी फरशी पुसता येणार नाही. मग झोपताना म्हटलं थोडी फरशी पुसून घेऊयात. आणि हॉलमध्ये तर बघा किती पसारा तो, आणि हा असतोच. लहान मुलं घरात असली कितीही आवरा तरी कमीच. इकडे खेळणी, तिकडे खेळणी, इकडे हे तिकडे ते पडलेलंच असतं. मला तर खूप कंटाळा येतो सकाळ संध्याकाळ तेच तेच तेच. आणि मी एकदा सकाळी आवरलं का दिवसभर अजिबात आवरत नाही. त्यानंतर डायरेक्ट झोपताना.
झोपताना आवरलं म्हणजे दुसऱ्या दिवशी कसं सकाळी उठल्यानंतर सगळं आवरलेलं आवरलेलं दिसतं, म्हणून मी संध्याकाळी एकदा झोपताना आवरते. त्यानंतर छान इथं थोडंसं आवरून घेतलं आणि नंतर फरशी पुसून घेतली. आजी बाबा हॉलमध्ये झोपतात, मग त्यांच्यासाठी छान अंथरूण टाकून घेतलं. दोन गाद्या ज्या काही आहेत तर ह्या आमच्या आजी बाबाच्या आहे आणि आजी बाबा आले की मुलं त्यांच्याजवळ झोपतात, त्यामुळे मग सू वगैरे करतात, म्हणून जी काही मॅट्रेस आहे ती छान तिथे टाकून घेतली आणि त्यावर गोधडी. आणि थंडीमध्ये गोधडीवर झोपलं की असं छान आईच्या कुशीत झोपल्यासारखं वाटतं, कारण गोधडीमध्ये इतकी गरमाई असते की बस रे बस. जेवण झालं आणि नातवंड आणि आजी बाबा गेले छानपैकी वरती टेरेसवर छान लंगडी. सध्या आरुषच्या डोक्यामध्ये तेच भूत आहे, फक्त लंगडीची प्रॅक्टिस आणि सायकलिंग. तर मग ते छान वरती टेरेसवर गेले होते आणि माझं आवरेपर्यंत लगेच ते खाली आले आणि मग त्यांच्याशी गप्पा मारत मारत छान उशांच्या खोळी घातल्या. 4 दिवसांपासून पेंडिंग होतं हे माझं काम. दुपारी बाहेर गेल्यामुळे माझं कपड्यांच्या घड्या घालण्याचं काम जे काही आहे तर ते पेंडिंग राहून गेलं होतं. मग ते करायला घेतलं, कारण सकाळी जर कपडे सापडले नाही तर लगेच चावचाव चालू होऊन जाते. तर चला, माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स पण करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.